आरक्षणाच्या मुद्द्यावरती संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यातच आता बंजारा समाज देखील रस्त्यावरती उतरून ST मधून जे आहे आरक्षणाची मागणी करत आहेत. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी बोईसर विधानसभेचे आमदार आहेत विलास तरे. सर, काय सांगाल, एकंदरीत बंजारा समाजात रास्त मागणी होती की ST मधून आम्हाला आरक्षण द्या?
बघा, त्यांनी जी मागणी केलेली आहे त्या संदर्भातला जो विषय आहे, माझं असं मत आहे की एखादा विषय संविधानाने जो ठरवलेलं ज्याला ज्याला आरक्षण दिलं आहे तीच महत्त्वाचे आरक्षण ठरलेलं आहे. ST असेल, NT, VJNT आणि SC हे जे आरक्षण मूळ आरक्षण आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसला पाहिजे, नाहीतर चुकीचा संविधान कुठेतरी ढासळवण्याचं काम केले जाईल इथे आणि संविधानाला तडा जाईल अशा पद्धतीचं कुठलंही काम इथे झालं नाही पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय, आदिवासी समाज जो आहे तो मूळ ग्रामीण भागात खेड्यापाड्यात जंगल दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. याच्या पाठीमागे सरकारने खंबीरपणे उभं राहिले पाहिजे आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी अनेक प्रयत्न शासनाच्या माध्यमातून झालेले ना, भविष्यामध्ये अजून सक्षम केले पाहिजेत. परंतु कुठलीही व्यक्ती येईल आणि कुठल्याही वेगवेगळ्या माध्यमातून आरक्षण मागेल तर मला वाटतं ते संविधानाच्या विरोधात आरक्षण आहे, त्या माध्यमातून त्या गोष्टीला आम्ही विरोध करणार.
सर, आपण काय सांगाल, पालघर जिल्ह्यामध्ये भवांतीचे आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या ठिकाणचे एक आदिवासी आमदार म्हणून आपली काय भूमिका असेल जर आरक्षण मिळालं तर?
मुळात संविधान विरोधी आरक्षण आहे ते आम्ही कसं काही हे देणार? आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही कोणाला देणार नाही. आदिवासींचं हक्काचं आरक्षण आदिवासींनाच मिळालं पाहिजे. उलट त्यांना अजून सक्षम करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शासनाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. अशा पद्धतीची जर भूमिका शासनाच्या माध्यमातून कुठून होत असेल दबाव तंत्र वापरून, तर नक्कीच या महाराष्ट्रातील आमदार आम्ही सर्व एकवटू, खासदार आणि सर्व लोकप्रतिनिधी असतील, आदिवासी समाजातील वेगवेगळ्या संघटनातले सर्व नेते असतील, हे सर्व एका ताकदीनं उभे राहून अशा गोष्टींना आम्ही विरोध करणार.
आपण आज सरकारमध्ये आहोत, तर सरकारकडे याबाबत काही पाठपुरावा करणार आहेत का आदिवासी समाजामध्ये?
हो, या तशा पद्धतीचं आम्ही जरी सरकारमध्ये असलो तरी आदिवासी समाजासाठी सर्व महाराष्ट्रातील आमदार हे एकवटून आम्ही शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना आम्ही भेटून आमचं निवेदन देऊ.
निश्चितच आपण जर बघितलं असाल तर जर ST मधून जर बंजारा समाजाला आरक्षण दिलं तर निश्चितच आदिवासी समाज हा पेटून उठेल आणि या मागणीसाठी सरकारकडे पाठपुरावा करा असं तरी वक्तव्य आमदार विलास तरे यांनी केलेलं आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, बोईसर.